फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, तुषार आणि प्रमोद, आम्ही बघा आंब्याचं झाड बघू शकता तुम्ही. आज एक नवीन आंब्याचं झाड लावणार आहोत, तो दाखवणार आहे मी तुम्हाला कशा प्रकारे झाड लावला जातो तो. तो एक प्रकारे म्हणजे एक जुना आंबा, आपल्या झाडा जुना आंबा आहे म्हणजे झाड लावलेला, त्याला एक सपोर्ट म्हणून हा दुसरा आंबा आहे. कारण त्या तुम्ही दाखवतो तुम्हाला जवळ जाऊन की का लावणार, कशासाठी लावणार ते. तुम्ही पूर्ण लास्टपर्यंत बघा ही व्हिडिओ की आंबा हा कसा लावला जातो तो. तर चला जाऊया पुढे. शेतात आलेलो बघा, पूर्ण शेत पण निसवलेलं आहे मस्तपैकी. तर फ्रेंड्स, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्रथम सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर पण करायला विसरू नका. तर दाखवतो तुम्हाला की आंब्याचं झाड कशा प्रकारे लावलं जातं ते. हा बघा, हा आंब्याचं झाड आहे. त्याला एक थोडीशी कीड लागलेली आहे वरती आणि त्याच्यामुळे बुंदामध्ये बघा, इथे बुंदामध्ये कीड लागलेली आहे.
बुंदामध्ये.
त्याची डोळ्याने दिसणार नाही, तुम्हाला जवळ येऊन बघायला लागेल. तुषार बघा, साईडला एक नवीन आंब्याचं झाड लावलं आहे, त्याच्यामुळे खड्डा करत आहे अशा प्रकारे.
बस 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 बस.
बोल.
दरवर्षीप्रमाणे आपल्याला महाराष्ट्र शासनाकडून आंब्याची कलमं वाटप केली जातात. तुमच्या जमिनीवर जिरायत किंवा बागायत असेल तर त्यांना महाराष्ट्र शासन तुमच्या झाडांना का दुखापत झालेली आहे काय, त्यासाठी तुम्हाला शासन छोट्या प्रकारची रोपं देतात. आपल्याला ही रोपं आलेली आहेत, आपल्या कृषी अधिकाऱ्यांनी आमच्या घरपोच केलेली आहेत. तर हे ऑलरेडी कलम केलेलं झाड आहे. हे बघा, जे मगाशी आपण जे छाट कलम केलं त्या टाईपचं कलम केलेलं झाड आहे, ते अशा प्रकारचे जगतं. ओके, तर ह्याची प्रथम आपण त्याची बॅग काढू जी त्याला कव्हर करण्यासाठी दिलेली आहे. हा बॅग काढल्यानंतर काही लोक काय करतात, डायरेक्टली आंबा लावतात, पण डायरेक्टली आंबा न लावता थोडी त्याची मुलं सुटसुटीत करावी, कारण जेणेकरून त्यांना पसरण्यास वाव मिळतो. थोडीशी सुटसुटीत करावी, नंतर ती लावावी.
अशा प्रकारे लावायचे आहेत.
आंब्याचा प्रथम बॅलन्स बघून घ्या की कुठल्या साईडला आपला आंबा जातोय. आता हा आंब्याचा झुकलेला इकडे आहे, पण तो कालांतराने तुमचा हा बॅलन्समुळे तो त्या साईडला सूर्यप्रकाशाच्या शोधात बाहेर निघेल. आता इन फ्युचर आपल्या झाडाला हा केसरचा झाड आहे, त्याला खाली हुलूम म्हणतात, जी कीड जी त्याचा खोड खाते त्या प्रकारची कीड लागली आहे. त्याला बरेच आपण प्रथमोपचार केले पण ते काही सक्सेस झाले नाही. त्याच्यामुळे आपण एक पर्यायी झाड म्हणून हापूसचं झाड, छोटं झाड लावलेलं आहे. इन केस हे जगलं तरी काही हरकत नाही आहे आणि हे ह्याला भविष्यामध्ये आपण जोड कलम करून चिपकवू शकतो.
लावलेलं आहे, आपलं झाड सक्सेसफुल जगलं की नाही हे तुमच्या झाडाच्या पालवीवरनं समजतं. 20-25 दिवसात जर त्यांनी झाडांनी त्याची मुलं जमिनीत सारली, म्हणजे बाजूला गेली, आता म्हणजे मुलं सुटसुटीत करून टाकली, ती गेली तर तुमचं झाड नवीन पालवी काढेल. आता साधारण ऑक्टोंबर ते नोव्हेंबर हा पालवीचा सीझन असतो. ह्या कालात लावलेली झाडं तुमचे 100% जगतात, म्हणजे सक्सेसफुल होण्याचे चान्सेस जास्त असतात.
मग आता याला पाणी बी शिंपायची गरज आहे का आपल्याला नंतर?
हो, ह्याला 2 वर्ष 3 वर्षापर्यंत तुम्हाला पाणी घालावं लागेल. आम्ही एक दिवस आड करून घालतो, काही काय ठिबक लावतात, काही रेग्युलर शिपतात, पण जिथे जसं अवेलेबल असेल त्या प्रकारे पाणी त्याला देऊ शकता तुम्ही. आम्ही 2 दिवस आड, एक दिवस आड करून पाणी देतो झाडांना, साधारण 10 लिटर एका झाडाला.
याला काय फवारणी खत
हा, जी नवीन पालवी येते झाडांना, त्यांना हे बघा ह्या प्रकारची पालवी येते, त्यांना तुमच्या छोटे अंकुर असताना ते एक फवारणी करा, जेणेकरून त्याला कीड लागत नाही. कीड लागलेली असेल म्हणजे जी साधारण कीड असेल तर ती ती मरून जाते. तुमचा कोणत्याही प्रकारचा कीटकनाशक वापरा, छोटे पंप, हात पंप किंवा पाठीवरचा पंप घेऊन तुम्ही त्याला फवारणी करू शकता. मी सकाळीच्या झाडांना सगळ्यांना फवारणी केलेली ऑलरेडी. हे अशा प्रकारचं पालवीचं नुकसान करते बघा, किडी निघले.
यांना काही खत टाकायला लागेल का?
त्यांना आपण वार्षिकली जून महिन्याच्या स्टार्टिंगला आपण ह्यांना एक प्रकारचं मी गांडूळ खत आणि एक मिश्रण कॅल्फट म्हणून आलेलं त्याचं खत टाकलेलं ऑलरेडी, आणि त्यावेळीच मी भरणी आणि मीठ फोरेट असं रिंगमध्ये सगळं टाकून देतो, जेणेकरून झाडाला कोणत्या प्रकारची इजा न होण्यासाठी.
हे बघा नवीन पालवी फुटलेली आहे झाडांना, बघू शकता तुम्ही, जवळनं पण दाखवतो तुम्हाला, तिकडे समोर पण आहे. फ्रेंड्स, आपला जो आपला हापूस आंब्याचं झाड होता तो आपण लावलेला आहे. त्यासाठी काय काय करायला लागतं, कोणते खत कधी टाकायचं, त्याची वाढ कधी होईल, त्यासाठी काय काळजी घ्यायची, त्याला पाणी कधी घालायचं, हे पूर्ण तुम्हाला प्रमोद यांनी बघा या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने झाड लावलं जातं आणि तुम्हाला काय सजेस्ट करायचं असेल, काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आपले प्रमोद जोशी आहेत, हे तुम्हाला नक्कीच सांगेन आणि मी पण सांगेनच तुम्हाला कमेंटमध्ये रिप्लाय करून. तर फ्रेंड्स, आजची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये पण नक्कीच सांगा. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्रथम सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर पण करायला विसरू नका. तोपर्यंत फ्रेंड्स बाय बाय. आणि प्रमोद जोशी यांचे भरपूर आभारी आहोत की त्यांनी आपल्याला चांगली माहिती दिली आणि ह्याच्या पुढे पण अशीच देत राहावी. चला तर फ्रेंड्स, भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye.